ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथे 4 दिवस संत महिपती महाराज यांचा यात्रा उत्सव सुरू होता. 23 जुलै रोजी यात्रा उत्सवामध्ये गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात भामट्या महिलेनं सृष्टी म्हसे या विवाहित तरुणीच्या गळ्यामधील 1 तोळे वजनाचे सोन्याचे मणी मंगळसूत्र चोरून नेलाय. सृष्टी संभाजी म्हसे ही विवाहित तरुणी राहुरी तालुक्यातील कोंडवड इथे राहते. 23 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास सृष्टी म्हसे ही तरुणी तिची जाऊ आणि दीर यांच्यासह ताहाराबाद इथे यात्रेनिमित्त गेले होते. सृष्टी म्हसे आणि तिची जाऊ यात्रेमध्ये फिरत असताना काही दुकानांच्या जवळ खूप गर्दी होती. त्या ठिकाणी खूप महिला देखील होत्या. त्यावेळी अज्ञात भामट्या महिलेनं गर्दीचा फायदा घेऊन सृष्टी म्हसे या तरुणीच्या गळ्यामधील 1 तोळे वजनाचे मणी मंगळसूत्र चोरून नेलंय. दरम्यान मंगळसूत्र चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी मंगळसूत्राचा परिसरात शोध घेतला, मात्र ते सापडलं नाही. त्यांच्या शेजारी असलेल्या महिलेनं मंगळसूत्र चोरून नेल्याचा त्यांना संशय आहे. त्यावेळी यात्रेमधनं कणगर येथील उषा सुखदेव मुंगसे या महिलेचे 4 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र देखील चोरी गेलंय. तसेच इतर महिलांचे देखील यात्रेमधनं दागिने चोरी गेल्याचं समजतंय. सृष्टी संभाजी म्हसे या तरुणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार अज्ञात महिलेच्या विरोधामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.